दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोऱ्यात महात्मा फुलेंची जयंती प्रतिमा पूजन करत उत्साहात साजरी. आमदार किशोरआप्पा पाटील यांची उपस्थिती. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता महात्मा फुले जयंती निमित्ताने पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत फुलेंच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले आहे. या ठिकाणी माजी आमदार दिलीप वाघ यांचे पुत्र भूषणदादा वाघ, महाराष्ट्र माळी समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अनिल भाऊ महाजन, माजी नगरसेवक वासुदेव भूषण महाजन, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोयल, माळी समाज अध्यक्ष के एस महाजन, सचिव शरद भाऊ गीते, संतोष महाजन, सुदर्शन महाजन, मयूर महाजन, शुभम महाजन, त्याचबरोबर इतर समाजबांधवांची या ठिकाणी उपस्थिती होती. यावेळी पुणे येथील सावित्री शक्तीपीठाच्या माध्यमातून महिलांनी महात्मा फुले प्रतिमा पूजन करत पुष्पमाला अर्पण करून समाजभूषण श्रीराम मोतीराम महाले यांना पगडी प्रदान या ठिकाणी करण्यात आली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा प्रतिमा पूजन कार्यक्रम तसेच जयंती कार्यक्रम समाज बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे, त्याचबरोबर पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोकजी पवार यांची देखील आवर्जून या ठिकाणी उपस्थिती होती.